नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसंबंधी किंवा मराठी व्याकरणचे महत्त्वाचे परीक्षेला वारंवार विचारले जाणारे जे प्रश्न आहे त्या प्रश्नांची आपण इथं उत्तरे बघणार आहोत. तर काही प्रश्न आहेत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे पहा, आपण मराठी व्याकरणचे खूप महत्त्वाचे प्रश्न जे वारंवार रिपीट होत आहे असे प्रश्न या ठिकाणी आपण बघणार आहोत. यामध्ये नंबर 1चा क्वेश्चन आपण बघत आहोत की एका हाताने टाळी वाजत नाही आणि या वाक्यामधील जे नाही हे क्रियापद आहे, तर हे नाही क्रियापद कोणते आहे? तर यामध्ये प्रयोजक क्रियापद, शक्य क्रियापद, अनियमित क्रियापद किंवा सिद्ध क्रियापद असे चार वेगवेगळे ऑप्शन आहेत. आता यामध्ये आपल्याला माहीत आहे की जर प्रयोग क्रियापद असेल तर प्रयोग क्रियापद असल्याच्यानंतर कर्ता दुसऱ्याकडून ती क्रिया करून घेत असेल तर त्याला प्रयोजक म्हणतात. शक्य क्रियापदामध्ये कर्त्याला ती क्रिया जर शक्य असेल तर त्यास शक्य क्रियापद असे म्हणतात. सिद्ध क्रियापदामध्ये क्रियापदाचा जो धातू असतो तो शुद्ध धातू असतो. आणि त्यानंतर जे अनियमित क्रियापद आहे तर अनियमित क्रियापदामध्ये आपण आहे, नाही, नको, न लगे असे शब्द असतात. म्हणून एका हाताने टाळी वाजत नाही हे अनियमित क्रियापद आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, पुढील शब्दातील तद्भव शब्द ओळखायचा आहे. तद्भव शब्द सांगितलेला आहे. आता तद्भव शब्द म्हणजे काय की संस्कृतमधून जर तशाला तसा शब्द आपण घेतला तर तो तत्सम असतो, परंतु बदल केल्याच्या नंतर तद्भव शब्द असतो आणि काही देशी शब्द असतात. म्हणून मग यामध्ये जल हा शब्द आहे हा संस्कृतमधल्या जशाला तसा आहे. त्यानंतर एजंट हा जो शब्द आहे तुमच्यावर, हा शब्द हे तुमच्यावर तद्भव नाही, हा इंग्रजीमधून आपण घेतलेला शब्द आहे. त्यामुळे जो शब्द आहे तद्भव शब्द, तर हा तद्भव शब्द कोणता आहे? तर याचं उत्तर आहे गाव. गाव शब्द हा जो आहे तर हा तद्भव शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे जिचे भाग्य नाहीसे झाले आहे असे ती, तर तिला हातभागिनी असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे षटकर्णी होणे. षटकर्णी होणे म्हणजे काय? तर यामध्ये चार ऑप्शन आहे बघा, दुर्लक्ष करणे, सहजपणे ऐकवणे, चुकीची कडक शब्दात जाणीव करून देणे किंवा मग गुप्त गोष्ट तिसऱ्यास सांगणे. तर यामध्ये षटकर्णी होणे या शब्दाचा वाक्प्रचाराचा जो अर्थ आहे तो आहे गुप्त गोष्ट तिसऱ्यात सांगणे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, आपण असे दररोज प्रश्न टाकत असतो चॅनलवरती, त्यामुळे GS संबंधी, मराठी व्याकरण संबंधी महत्त्वाच्या प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना नक्कीच सांगा. यामध्ये पुढचा क्वेश्चन आहे बघा, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द बघायचा आपल्याला. सूर्य शब्द जो आहे तो सूर्याचा समानार्थी शब्द बघायचा आहे की सूर्याला समानार्थी शब्द कोणता आहे. मग यामध्ये तेजोनिधी, तेजस्वी, उदधी आणि शशीधर असे चार वेगवेगळे ऑप्शन आहे. तर सूर्याची माहिती देत असताना सूर्याला जो समानार्थी शब्द आहे हा आहे तेजोनिधी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. तर यामध्ये चार ऑप्शन बघा. राजाची दिवाळी रातचीच असते, श्रीमंतांना दिवाळीचे कौतुक वाटत नाही, रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही आणि सामान्य गोष्टही कौतुकाने करावी, असे वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहे. तर आपल्याला माहिती आहे राजा जो असतो राजा धनसंपन्न असतो, त्यामुळे दिवाळी आल्याच्यानंतर त्या दिवाळीचं त्याला काही कौतुक वाटत नाही, म्हणजे नाविन्य वाटत नाही. म्हणून आपण जे 3 नंबरचा ऑप्शन आहे की एखाद्या गोष्टीचं नाविन्य वाटत नाही अशा प्रकारे याचं ऑप्शन आहे. म्हणजे राजाला दिवाळी काय माहीत, अशा प्रकारचं 31 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर धनवंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे याची आपल्याला माहिती द्यायची आहे. धनवंतचा विरुद्धार्थी. आता धनवंत म्हणजे श्रीमंत माणूस, धनवान माणूस, म्हणून जर याच्या विरुद्धार्थी शब्द कोणता असेल तर तो आहे गरीब. त्यानंतर पुढे संधीचा प्रश्न दिलेला आहे की धनुर्वात ही संधी कशी सोडवली जाईल. आता धनुर्वात म्हणल्याच्या नंतर बघा स्वरसंधी, व्यंजनसंधी, विसर्गसंधी असे संधीचे 3 प्रकार आहे. मग यामध्ये स्वरसंधी आहे का व्यंजनसंधी, विसर्गसंधी आहे असं विचारलेलं नाही, तर आपल्याला विचारलं की संधी कसे सोडवाल. मग संधी जी आहे की धनुर्वात म्हणल्याच्या नंतर धनुः अधिक वात म्हणजे ही विसर्ग रकार संधी आहे, म्हणून या ठिकाणी विसर्ग असणार आहे. तर विसर्ग असल्या कारणामुळे धनु अधिक वात हे याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे एकदम साधा सोपा की खालील वाक्यातील विशेषणाचा प्रकार कोणता ते ओळखायचं आहे. ताईला पिवळी साडी शोभती आणि पिवळी या शब्दाला अधोरेखित केलेला आहे. यामध्ये नामाची माहिती देत असताना नामाचे गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सर्वनामिक विशेषण. नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द विशेषणाचा असतो. म्हणून मग यामध्ये नामाबद्दल अधिकची माहिती सांगणारा जो शब्द आहे विशेषणाचा, तर विशेषण कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. पिवळी साडी शोभते म्हणून यामध्ये बघा संख्येमध्ये सांगितली का माहिती, तर संख्येमध्ये माहिती सांगितलेली नाही. त्यानंतर सर्वनाम वाक्यातील नामाबद्दल अधिकची माहिती सांगताय का, तर तेही ऑप्शन तुमच्यावालं नाही. एखादी वस्तू दाखवण्यासाठी वापरलेलं आहे का, तर तेही त्याचं उत्तर नाही आहे. म्हणून पिवळी साडी दिलेल्या वाक्यातील जे विशेषण आहे तर हे विशेषण गुणविशेषण आहे. म्हणजे माहिती देत असताना ते कशामध्ये माहिती देतं, तर गुणाद्वारे माहिती देत आहे, म्हणून यामध्ये आपण गुणविशेषण म्हणणार आहे. एखादी वस्तू दाखवण्यासाठी जर वापरलं असतं तर आपण दर्शक म्हणलं असतो. सर्वनाम जर असतं, नामाबद्दल माहिती दिली असेल तर त्याला सर्वनामिक विशेषण म्हणलं असतो. संख्येने माहिती दिली असते तर त्याला संख्या विशेषण म्हणलं असतो. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे बघा, नदी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा.
आता नदी जो शब्द आहे याचं अनेक वचन करायचं आहे, शब्दाचे वचन बदलायचे. आता वचन म्हणजे काय? नामाच्या ठिकाणी संख्या सुचविणारा शब्द. नदी एक नदी आहे, मग यामध्ये आपल्याला अनेक नद्या दाखवायच्या आहे. मग अनेक नद्या दाखवायच्या म्हटल्याच्यानंतर यामध्ये नदीचं अनेक वचन जर करायचं म्हटलं आपल्याला, शब्दाचे वचन बदलायचं म्हटल्याच्यानंतर नदीचं नद होणार नाही, नदीचं नदी होणार नाही, नदू होणार नाही. मग यामध्ये जे ऑप्शन आहे तुमच्यावालं तर ते ऑप्शन आहे नद्या. अशा प्रकारे हे खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.